काँग्रेसचे आणि इतर पक्षाचे नेते फार मोठ्या प्रमाणामध्ये लवकरच महायुतीच्या ह्याच्यामध्ये पक आघाडी युतीमध्ये येण्याची शक्यता जास्त वर्तवली जात आहे. तसा प्रकारचा मुख्यमंत्री not reachable नाही, परंतु सगळ्यांना रिचेबल आहेत. ज्यांना ज्यांना रिचेबल आहेत त्या लोकांशी बोलणं वगैरे सध्या सुरू आहे. आणि काँग्रेसचे आणि इतर पक्षाचे नेते फार मोठ्या प्रमाणामध्ये लवकरच महायुतीच्या ह्याच्यामध्ये पक आघाडी युतीमध्ये येण्याची शक्यता जास्त वर्तवली जात आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला विश्वास आहे की काही आमदार लोकसुद्धा आपला या महायुतीमध्ये लवकरच येतील.
सेनेचे ज्येष्ठ नेतेही त्यांच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री त्याच प्रयत्नात होते आणि त्यामुळेच काल ते अ, जे होते not reachable असल्याचे.
नाही नाही ते ते आहेतच की ते लवकरच काही लोक इतर जे इंडिया आघाडीचे जे लोक आहेत नेते नेतेगण हे लवकरच ह्या आपल्या महायुतीमध्ये येण्याची शक्यता जास्त आहे. आणि ते येत आहेत म्हणजे त्यांचा एकच इच्छा आहे की आपण चारशेच्या वर आपण गेलं पाहिजे, या दृष्टिकोनातून मजबूती करण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे.
अ, आंबेडकर आता महाविकास आघाडीमधून बाहेर पडलेले आहे. काय वाटते, कसं असेल चित्र?
आणि चित्र म्हणजे असं आहे की जे इंडिया आघाडी जे निर्माण झालेली आता त्यांच्याच स्वतःचंच काही बरोबर आता सध्या नाही. पाच सहा सीटवर तर ते आपसामध्ये मैत्रीपूर्ण लढत असा प्रकारचा त्यांचा भाषा सुरू आहे. आणि तसं असताना आता आंबेडकर साहेबांचं जे वंचित बहुजन आघाडी आहे त्याच्यामध्ये त्यांना तर स्थान कसं देणार ते? त्यांच्या मागणी जास्तीचं होता आणि त्यांना काही ब सन्मानपूर्वक त्यांना वागणूक मिळाला नसल्यामुळे ते बाहेर गेले आणि आपला स्वतःचा उमेदवार त्यांनी आपला आघाडीचा त्यांनी उभा केलेला आहे. आणि आपण असंच प्रकारचं चालणार आहे, कारण की जो जोपर्यंत हे सगळे नेते असल्यामुळे वेगवेगळ्या पक्षाचे आणि सगळे कोणाचं कोणी ऐकत नाही आणि त्या दृष्टिकोनातून हे सगळं इथे न तुटता आता हे सगळे आता उद्या परवा दिल्लीला जाणार आहेत. आता दिल्लीमध्ये काय आहे आता माहीत नाही. आता पवार साहेबासारखा नेता दिल्लीला जाऊन बोलणं म्हणजे हा इतका मोठा नाचक्की आहे की काय आता आपल्याला सांगता येत नाही. आणि इकडचे ते आहेत नेते महाराष्ट्राचे, उद्धव उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे नेते आहेत त्या इंडिया आघाडीचे, तर ते जाऊन दिल्लीला बोलायचं म्हणजे म्हणजे इतका लाचारी पत्करायचा म्हणजे कुठेतरी आम्हाला वाटते की आता त्यांनी काउंटडाऊन सुरू झालं आहे त्यांचं.
काय काउंटडाऊन सुरू झाला असं वाटतं? कारण की आता दिल्लीला जाऊन हे आता महाराष्ट्राबद्दल भूमिका मांडतील की स्वतःचा पक्ष फुटल्याची भूमिका मांडतील, काय वाटतं?
आता काय आता काय बोलणार आता ते स्वतःचं सीट त्यांना घेता येत नाही, म्हणजे इतका लाचारी आहे की आता दिल्लीला जाऊन पाया पडायचं म्हणजे काय राहिलं आहे आता त्यांचं, हे विचार करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आता झालं, आता ते पंचेचाळीस पंचेचाळीसच्या वर या लोकसभाच्या सीट महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहेत.
अ, नाना पटोले असं म्हणतात की कुठंतरी महायुतीमध्ये महाघोळ सुरू आहे असा ते आरोप करतात.
निलेश
महायुतीमध्ये काय घोळ सुरू नाही, ते आमचा एकच विजन आहे की मोदीजी पंतप्रधान झाले पाहिजे, या देशाचा विकास झाला पाहिजे आणि गतिशील भारत झाला पाहिजे या दृष्टिकोनातून. तर म्हणून लोक सर्व आम्ही सगळं महायुती मजबूत आहे, त्याच्यामध्ये काय घोळ काय नाही आहे. ज्या जे तिथून आदेश येईल सगळं ते आदेशचं पालन करतात. सगळे महायुती एक संघ आहे आणि त्या दृष्टीने कोणत्याच प्रकारचा घोळ इथे दिसत नाही.
निलेश लंकेंनी काल आमदारकीचा राजीनामा दिला आणि ते अजित पवार गटातून शरद पवारांकडे गेले आहेत. त्यांना लोकसभेचं तिकीटही आज डिक्लेअर होणार आहे.
नाही नाही तिकीट म्हणजे त्यांना इच्छा होता की नगरमधून त्यांना तिकीट भेटलं पाहिजे, परंतु जे तिथले स्थानिक जे खासदार, सिटिंग खासदार आहेत त्यांना आपल्याला काय हे करता येत नाही, कारण की ते जागा आपला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कडे आला नसल्यामुळे आम्ही प्रयत्न होता आमचा की ते नगरचा जे आहे जागा आमचा महा एन सी पीला मिळाला पाहिजे, परंतु ते प्रयत्न दादांनी केला, परंतु ते काय जमणार नसल्यामुळे त्यांना इच्छा होता की लोकसभेला त्यांना जायचं होतं. आता ते कुठून तरी त्यांना जायचं होतं म्हणून त्यांनी आम्हाला इकडे सोडून ते पवार साहेबाकडे जॉईन झाले आणि पवार साहेबाकडे आपला राजीनामा दिला त्यांनी. परंतु मी आपल्याला सांगतो की आता त्यांनी एकट्याने राजीनामा दिला, तिकडे गेले, परंतु तिथून राजीनामा देऊन आमच्याकडे येणारे भरपूर लोक आहेत.
त्यांनी असं म्हटलंय की मी पवार साहेब माझ्यासाठी सगळं काही आहे, तर पवार साहेबांसाठी मी काही करायला तयार आहे.
नाही नाही बरोबर आहे. परवा त्यांनी सांगितलं की दादा नेता आहेत आमचा आणि ते गुरु आहेत म्हटले, तर स्टेटमेंट हे काय राजकारणामध्ये सगळं स्टेटमेंट बदलायला काय वेळ लागते का? आज एक आता एका तासामध्ये असं बोललं आणि दुसऱ्या तासामध्ये काय बोलता येते, हे त्याला तर राजकारण म्हणतात.
अ, बारामतीची सीट सुनेत्रा पवार अ, ज्या पद्धतीनं आता लढताना दिसून येत आहे आणि अ, शिवतारेचा कुठंतरी जो हे होता, शड्डू होता, तो शमवण्यात यश आलेला आहे. काय वाटते, काय परिस्थिती असेल बारामतीची?
नाही, आता ह्याच्यामध्ये सगळं शांत झालेलं आहे. आता ते आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक सगळ्या लोकांना एकत्रित बसून मुख्यमंत्री साहेबांनी अजित पवार हे तिघे बसून एकत्रित बसून सगळ्यांना जे काय थोडा मतभेद असतात वेगवेगळ्या पक्षामध्ये असल्यानंतर आता आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत, महायुती झालेला आहे आणि जुना काय मतभेद होता ते मतभेद आता विसरायला थोडा वेळ लागतो, परंतु आता सगळे मतभेद विसरून विजन आपलं आहे की चारशेचा पार आपण गेला पाहिजे, हे सगळं देशाचा विचार आहे आणि त्या दृष्टिकोनातून राज्याचा विचारसुद्धा आहे की आपण पंचेचाळीसचा पार झाला पाहिजे. तर पंचेचाळीसचा पार होत असताना आपल्याला सगळं मतभेद विसरून आपल्याला एकत्रित येऊन आपण आपला उमेदवार नि निघाला पाहिजे. नंतरच्या गोष्टी आहेत ते नंतर आपल्याला मार्ग निघतेच.
अ, महायुतीतलेच बच्चू कडू सध्या खूप नाराज आहे. अ, नवनीत राणा यांना तिकीट दिल्यामुळे ते त्यांनी स्वतःचा उमेदवारही म्हणून जे आहे त्यांनी हे उभा केलेला आहे. कसं पाहता हा वाद कुठेतरी अ, म्हणजे एक सीट जो आहे ते कमी करण्यास भारी पडेल का?
नाही, महत्त्वाचं म्हणजे विदर्भामध्ये दहा जागा आहेत. दहा ते दहा दहा जागा हा आपला भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे हे आणि इतर आमचे सहकारीचं जे महायुती आहे, महायुतीचे दहा ते दहा जागा विदर्भात निवडून येतील हे शंभर टक्के खरं.
कुठेतरी बच्चू कडू नाराज आहे, त्यांची नाराजी कशी दूर कराल?
नाराजी आता बघू, आता नाराज सगळे असतात. आता मी मला तिकीट नाही दिला म्हणून मी नाराज होणं चूक. मी तर पहिल्यापासून दोन वर्षापासून प्रयत्नामध्ये होतो की मला तिकीट भेटला पाहिजे आणि मी उमेदवार होतो, चांगल्या मताने निवडून आलो असतो, परंतु नाराज होऊन थोडी चालणार आहे. कुठेतरी आपल्याला एक पाऊल मागे गेला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून एक पाऊल मागे घेऊन मी स्वतः फॉर्म भरायला मी गेलो नेते साहेबांचा आणि सोबत सभेमध्ये मी होतो, निवडणुकीमध्ये मी होतो. तर हे सगळं काम आपण करतो. नाराजी असलं तरी हरकत नाही, परंतु आपण जेव्हा आपला लक्ष आहे, आपण महायुतीचे आहोत, बच्चू कडूंनी विचार केला पाहिजे आणि ते महायुतीचे एक सन्मान्य पक्ष आहे, त्यांनी आपला महायुतीमध्ये राहून त्यांनी आपला जे काही असेल नंतर आपल्याला त्याच्यामध्ये काय आपल्याला कमी जास्त असेल बोलता येईल, परंतु हा कुठेतरी चुकत आहे, ते दुरुस्त केला पाहिजे असं माझ्या तरी व्यक्तिगत मत आहे.
हा.
सुप्रिया सुळेंनी एक स्टेटमेंट केलं, त्याच्यामध्ये त्या म्हणताय की बीजेपी महाराष्ट्रात विकास करण्यासाठी नाही आली आहे, शरद पवारांना संपवण्यासाठी बीजेपी महाराष्ट्रात काम करत.
नाही, असं काय मला वाटत नाही, कोणी कोणाला संपवू शकत नाही. इतके मोठे नेते पवार साहेब आहेत, त्यांना संपवायचं म्हणजे त्यांना सगळ्यांना आयुष्य घालावं लागेल, त्यांना काय संपवता येणार नाही. त्यांचा विचार त्यांचा वेगळा बाब आहे. एक एक आधाराचा स्थान महाराष्ट्रामध्ये आहे, ठीक आहे, त्यांच्या जागेवर ते आहेत, परंतु राजकीय दृष्टिकोनातून आपल्याला वेगळा विचार आपल्याला करावा लागतो. विकासाचा मुद्दा असल्यामुळे आम्ही सगळं अजितदादासोबत जाऊन आम्ही त्यांना उपमुख्यमंत्रीच्या पाठीमागे खंबीरपणाने आम्ही सगळे उभा आहोत. कारण की मुद्दा आमचा एकच होता की विकास झाला पाहिजे, क्षेत्राचा विकास झाला पाहिजे, जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांचे कामं झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही सगळं एकत्रित होऊन महायुतीमध्ये आम्ही आलेलो आहोत.
बच्चू कडूंनी असंही म्हटलं की ब्रह्मदेव आला तरी नवनीत राणा निवडून येऊ शकणार नाही असं.
नाही, आता काय देवाच्या जागेवर देव ठेवला पाहिजे. आपलं देव म्हणजे मतदार आहेत आणि मतदार आमचे देव आहेत. तेच आजचा जे लोकप्रतिनिधी निवडत असताना ते मतदार निवडतात. देवाचं स्थान देवाला आहे, देवाला नमस्कार मी करतो आणि मतदार आमचे देव आहेत, मतदारांना नमस्कार करतो आणि मला पूर्ण विश्वास आहे की दहाच्या दहा जागा हा महायुतीचे उमेदवार निवडून येतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.